अनपेक्षित प्रेम भाग-6. खूप खुश होती मी. सगळ्यांचं मनासारखं होत होतं ना. मनासारखा जोडीदार, मनासारखी नोकरी. लवकरच लग्न करणार होतो आम्ही. माझ्या प्रगतीवर माझे आईबाबाही खूप खुश होते. पण. अभि म्हणाला, पण काय रिया? रिया म्हणाली, पण मग नंतर आमच्यात खूप भांडणं व्हायला लागली. टोकाची भांडणं. मला कळत नव्हतं की सगळं एवढं चांगलं चालू असताना असं अचानक का भांडण होत आहेत म्हणून. खूप समजावून घ्यायचा प्रयत्न केला मी. त्याला पण खूप समजावून सांगितलं. पण सगळं वाया गेलं. आधीचा तो आणि आताचा तो पूर्णपणे वेगळेच होते. मला आश्चर्य वाटायचं की इतका कसा काय बदलला हा. नंतर कळालं की त्याला माझी प्रगती आवडलीच नाही. त्याची गर्लफ्रेंड, त्याची होणारी बायको त्याला त्याच्यापेक्षा उच्च पदावर असलेली नव्हती आवडत. माझ्या हाताखाली काम करणं त्याला नव्हतं पटत. मी त्याच्यापेक्षा जास्त कमावते हेही त्याला आवडत नव्हतं. आणि हे सगळं त्याने माझ्याकडे बोलून पण दाखवलं. मी लग्नाचा विषय काढला की म्हणायचा की लग्नानंतर तुला नोकरी सोडावीच लागणार. अशी कशी सोडणार होती मी माझी नोकरी? मग माझं एवढं शिक्षण काय कामाचं? प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, पण मी अशा माणसासोबत कधीच राहणार नव्हती ज्याला आपल्या पार्टनरची प्रगती खटकली होती. तो त्याच्या निर्णयावर ठाम होता आणि मी माझ्या. आणि मग आम्ही दोघांनीही वेगळं व्हायचा निर्णय घेतला. आमच्या दोघांचेही मार्ग वेगवेगळे झाले होते. तो कंपनी सोडून, ते शहर सोडून निघून गेला. आणि मग काही दिवसांनी मला कळालं, I am pregnant. Riya एक मोठा श्वास घेत बोलत होती. अभि म्हणाला, ओहो, आणि मग तुम्ही त्याला नाही का कळवलं? रिया म्हणाली, नाही, मला पुन्हा त्याच्याकडे नव्हतं जायचं. काय म्हणून जाणार होती मी? माझ्या पोटात तुझं बाळ आहे, त्या बाळाला तुझं नाव दे. आणि समजा त्याने नाही म्हटलं असतं तर? जर त्याने मला माझी नोकरी सोडायला लावली असती तर? माझा स्वाभिमान मला त्याच्याकडे परत जायला नाही सांगत होता. मी नाही गेले त्याच्याकडे परत. घरी सांगितलं. घरच्यांनी मला खूप विचारलं, कोण आहे तो, काय नाव त्याचं? पण मी काहीच नाही सांगितलं त्यांना. कारण मला माहिती होतं की मग माझ्या घरच्यांनी त्याला शोधून आणलंच असतं, माझं लग्न लावून दिलंच असतं हे मला माहिती होतं, जे की मला नको होतं. मग नंतर मला अबॉर्शन करायला पण फोर्स करत होते घरचे. मी पण काही वेळांसाठी तयार पण झाली होती, पण मन काही मानतच नव्हतं. पोटात असलेल्या त्या निष्पाप बाळांची काय चूक? मी साफ नकार दिला अबॉर्शनला. मग काय, रोज घरात भांडणं सुरू झाले. माझ्या बाबांनी माझ्याशी बोलणं सोडून दिलं. खूप तिरस्कार करायला लागले होते ते माझा. कारण त्यांनी इतक्या वर्षात कमावलेली इज्जत मी क्षणात घालवलेली होती त्यांची. शेवटपर्यंत माझे बाबा माझ्याशी बोललेच नाहीत. लोकांच्या नजरा बदलल्या. कोणी सहानुभूतीने बघत होतं तर कोणी चेष्टेने. माझ्या आईने मला मामांकडे पाठवून दिलं.
मग वेदू झाली. मला कोणावर भार म्हणून नव्हतं राहायचं, म्हणून मग इथे आली. राधिकाने खूप मदत केली मला, पण या सगळ्यात मी खूप काही गमावलं. ज्या नोकरीसाठी मी एवढा आटापिटा करत होती ती तर सोडावीच लागली. पण विशेष म्हणजे माझे बाबा, त्यांच्यासोबत माझे सगळे संबंध तुटून गेले होते. माझ्या दादाने तर माझ्याकडे पाठच फिरवली. बाबा आणि आजी गेल्यानंतर मी आईला माझ्यासोबत घेऊन आली होती, कारण दादा काही कोणाला विचारत नव्हता. आणि इतकं झाल्यानंतर तर आज मला तो परत दिसला. बोलताना रियाच्या डोळ्यातून टपाटपा पडणारे अश्रू, तिच्या हातांनी होणारी थरथर, हे सगळं बघून अभिला कळत होतं की रिया किती कठीण कठीण प्रसंगातून गेली होती ती. मागचं सगळं आठवून तिला अजूनही त्रास होतच होता. अभि म्हणाला, रिलॅक्स मिस रिया, प्रत्येकाची एक कथा आहे, जितकी घाबरू नकोस. आणि मला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यातील खूप कठीण टप्प्यातून गेली आहेस, पण परिणाम पहा, तुला खूप एक सुंदर मुलगी आहे वेदू. रिया म्हणाली, हो, तिला बघूनच तर जगत आहे ना मी. असं म्हणायला हरकत नाही की मी फक्त तिच्यासाठीच जगत आहे मी. अभि म्हणाला, रिया, तुम्ही इतका धाडशी निर्णय घेतला वेदूला जन्म द्यायचा, तुमच्या घरच्यांच्या विरोधात गेल्या. आता तुम्ही एकट्या तुमच्या आईला आणि मुलीला सांभाळत आहात. तुम्ही खूप धाडशी आहात. मग आज त्याला बघून एवढे का घाबरल्यात मला ते काही कळालं नाही. तू आता पण प्रेम करते का त्याच्यावर? रिया म्हणाली, मी आता नाही प्रेम करत त्याच्यावर. प्रेम तर तेव्हाच संपलं होतं जेव्हा तो मला सोडून गेला. पण मला आता भीती वाटते. अभि म्हणाला, भीती कसली तुला? रिया म्हणाली, जर त्याला कळालं की वेदू त्याची मुलगी आहे तर? जर त्याने वेदूला माझ्यापासून दूर केलं तर? अभि म्हणाला, पण तो असं का करणार? आणि मुळात त्याला कळेलच कस काय की वेदू ही त्याची मुलगी आहे म्हणून? रिया म्हणाली, मला नाही माहिती, पण मला खरंच भीती वाटत आहे. मला मागे राधिकाने सांगितलं होतं की तू एका मोठ्या कंपनीचा मॅनेजर झाला आहे म्हणून. त्याच्याकडे ते सगळं आहे जे मी वेदूला नाही देऊ शकत. आणि खरंच वेदूलाही ते हवं असलं तर? ती जर मला सोडून त्याच्याकडे गेली तर? अभि म्हणाला, हे कसं शक्य आहे? Money is not everything. गेली 5 वर्ष वेदूला तुम्ही सांभाळत आहात. वेदूवर फक्त तुमचा अधिकार आहे मिस रिया. रिया म्हणाली, आतापर्यंत मला पण हेच वाटत होतं, पण वेदू आता मोठी होत जात आहे. तिला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मला माहीत नाहीत किंवा माहिती असूनही मी तिला ती देऊ शकत नाही. काही दिवसांपूर्वी शाळेतून रडत रडत घरी आली होती ती. काय तर तिच्या क्लासमधल्या मुली तिला चिडवत होत्या की सगळे त्यांच्या नावापुढं बाबांचं नाव लावतात आणि फक्त वेदूच आईचं नाव का लावते म्हणून विचारत होत्या. मला विचारत होती की माझ्या बाबांचं नाव काय आहे. तिलाही तिच्या नावापुढं तिच्या बाबांचं नाव लावायचं होतं. अभि म्हणाला, मिस रिया, ती लहान आहे अजून, तिला काही कळत नाही. And you see, after some year Vedu will be proud of you. तिला अभिमान वाटेल की तुम्ही तिची आई आहात. आणि राहिली गोष्ट वेदूंच्या बाबांची, तर त्यांना कसं काही माहीत होईल? त्यांना काहीच आणि कधीच कळणार नाही वेदूबद्दल. Don't worry, everything will be fine. तेवढ्यातच कामाल्या मावशी बाहेर आल्या. मावशी म्हणाली, तुम्ही दोघे जेवून जाणार आहेत का? मी स्वयंपाकाला बसते लगेच. रिया म्हणाली, नाही नाही मावशी, जेवण वगैरे काही नको, मला खरंच निघायला हवं आता. घरी आई आणि वेदू वाट बघत असतील माझ्या. अभि म्हणाला, चल मी सोडतो तुम्हाला. रिया म्हणाली, नाही ठीक आहे ना, त्याची काही गरज नाही, मी जाईल, रिक्षाने जाईल. अभि म्हणाला, नाही ते मला पण त्याच रूटने जायचं आहे ना, तर तुम्हाला ड्रॉप करू शकतो ना मी मध्येच. मावशी म्हणाली, अभि बाबा तुम्ही पण जेवायला थांबणार नाही आहात का? अभि म्हणाला, नाही मावशी, मला पण निघायलाच हवं आता. तू पण काळजी घे, काहीही लागलं तर मला फोन करत जा. रिया आणि अभि निघाले. गाडीत कोणीच काही बोलत नव्हतं, पण रिया मात्र आता शांतच झाली होती. तिला असं खूप मोकळं मोकळं वाटत होतं, कारण तिला खरंच असं कोणीतरी पाहिजे होतं ज्याच्याकडे ती हे सगळं बोलू शकत होती, मन मोकळं करू शकत होती. आणि अभिने तिचं सगळं ऐकून घेतलं होतं. बाकीच्यांसारखे त्याने तिला कुठलेही उपदेश दिले नाही, कुठलाही सल्ला दिला नाही की तुम्ही हे करायला पाहिजे होतं किंवा तुम्ही असं करायलाच पाहिजे होतं. उलट गुपचाप ऐकून घेतलं होतं सगळं. त्याने तिला जज केलं नाही, त्यांची तिच्याकडे बघण्याची नजर बदलली नाही. आणि हे सगळं रियाला खूप आवडलं होतं. तिच्या मनातील अभिबद्दलची रिस्पेक्ट आणखीनच वाढत होती. बापरे, एवढं सगळं झालेलं आहे रियाच्या आयुष्यात, धक्काच बसला ना ऐकून. आणि आता तर तो परत आला, मग आता काय होईल पुढं? त्याच्याकडे ती हे सगळं बोलू शकत होती आणि अभिने तिचं सगळं ऐकून पण घेतलं होतं. बाकींच्यासारखे त्याने दुसऱ्या दिवशी नेहमीसारखं रिया ऑफिसला पोचली. पण आज ऑफिसचं वातावरण खूप वेगळं होतं, खूप आनंदी होतं. तिला कळत नव्हतं की नेमकं काय झालं आहे म्हणून, पण काहीतरी विशेष आहे हे मात्र तिच्या लक्षात आलं होतं. बरेच जण हातात बुके वगैरे घेऊन बसलेले होते. तेवढ्यातच तिला आकाश दिसला. ती लगेच त्याच्या जवळ गेली. रिया म्हणाली, हाय आकाश, गुड मॉर्निंग. आकाश म्हणाला, गुड मॉर्निंग रिया. रिया म्हणाली, हे सगळं काय चालू आहे? हे बुके आणि फ्लावर कोणासाठी आणलेलं आहे? आकाश म्हणाला, अगं कोणासाठी काय, अभिसाठी आहेत ना.
रिया म्हणाली, ओहो, त्यांचा बड्डे आहे का आज? मला माहीतच नव्हतं. आकाश म्हणाला, नाही नाही रिया, बड्डे नाही आहे त्याचा आज. रिया म्हणाली, मग? आकाश म्हणाले, कमॉन रिया, खरंच तुला काही माहीत नाही आहे की येडं बनून पेढे खाती? रिया म्हणाली, नाही ना, मला माहीत नाही काय आहे तर. काय झालं? आकाशने डोक्याला हात लावला. आकाश म्हणाला, तू याच जगात राहते ना रिया, थांब तुला दाखवतोच. आकाशने त्याचा मोबाईल काढून रियासमोर धरला आणि एक व्हिडिओ प्ले केला. न्यूज चॅनलवरचा. आज सकाळ सकाळची बातमी होती. World no one businessman Abhishek Bhosale हा तरुण देखणा प्रतिभावान संस्थापक आणि अभि ग्रुपचा CEO अभिषेक भोसले सलग तिसऱ्यांदा जगातील एकही यशस्वी बिझनेसमॅन बनलेला नाही आहे. त्याचा मराठी देशाला अभिमान आहे. रिया म्हणाली, Wow, that's a great news. Akash म्हणाला, Yes, but you really don't know this. Riya म्हणाली, नाही, ते सकाळचा सगळा वेळ कामातच जातो ना, स्वयंपाक, वेदूंची शाळा, तर हे काही बघायला वेळच नाही राहत. आकाश म्हणाला, नो प्रॉब्लेम, पण आता जा, अभिला बाहेर घेऊन ये, सगळे वाट बघत आहेत त्याची. रिया म्हणाली, मी? आकाश म्हणाला, हो, तुलाच घेऊन यायला लागेल ना, कारण तो बाहेर येईल तर त्याचा वेळ जाईल आणि मग पुन्हा तुलाच त्याचं रुटीन मॅनेज करावं लागेल. रिया म्हणाली, ओ गुड, मी विचारते त्यांना ते बाहेर येतील का म्हणून. रिया म्हणाली, May I come in sir? Abhi म्हणाला, Yes, come in. Riya आतमध्ये आली तर अभि आधीच फोनवर बोलत होता. थोडा वैतागलेला दिसत होता. एक फोन होता नाहीतर लगेच दुसरा फोन आलेला होता. लगेच सगळे अभिनंदन करत होते अभिचं. पण अभि मात्र आता सगळ्यांशी बोलून बोलून कंटाळून गेला होता. अख्ख्या जगाला ही बातमी माहिती पडलेली होती, फक्त रिया सोडून. अभिने फोन ठेवला तसा रियाने लगेच त्याला आवाज दिला. रिया म्हणाली, सर. अभि म्हणाला, यस. रिया म्हणाली, सर, ते बाहेर सगळी तुमची वाट बघत आहेत, तुम्ही चालाल का बाहेर? अभि म्हणाला, व्हाय? रिया म्हणाली, सर, ते सगळ्यांना तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करायचं आहे ना म्हणून. अभि म्हणाला, त्यांना काही काम नाही का ते मराठीत या फालतू गोष्टीत वेळ वाया घालवत आहेत? त्याचं बोलणं ऐकून रियाचे मात्र डोळेच विस्कारले होते. रिया स्वतःशीच पुटपुटत होती, काय माणूस आहे हा, सगळे याचं अभिनंदन करायला वाट बघत आहे आणि हा याला टाइमपास म्हणत आहे. रिया म्हणाली, सर प्लीज थोड्या वेळांसाठी चला ना बाहेर. अभि म्हणाला, मिस रिया, मला खूप कामं आहेत, त्यात सकाळपासून फोनवर फोन चालू आहेत, बाहेर जाऊन सगळ्यांना काम करायला सांगा बरं तुम्ही, मला वेळ नाही आहे. रिया म्हणाली, सर मग बाकी सगळ्यांशी कॉलवर बोलायला तुम्हाला वेळ आहे, फक्त बाहेर यायला नाही ना? अभिने चमकून रियाकडेच पाहिलं, कारण ती पहिली अशी होती की जिने त्याला कॉल्स केलंच होतं.
जी हिंमत आजपर्यंत कोणाचीच झाली नाही ती रियाने केली होती. अभि म्हणाला, What do you want to say Miss Riya? खूप मोठमोठ्या लोकांचे कॉल येत आहेत. आपले पार्टनर्स खूप महत्त्वाचे आहेत ते सगळे आपल्या कंपनीसाठी. त्यांचे कॉल घ्यावेच लागणार आहेत ना? रिया म्हणाली, मग तुमचे एम्प्लॉय तुमच्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत का? तुमच्या या यशात जर कोणाचा मोलाचा वाटा असेल तर तो म्हणजे या कर्मचाऱ्यांचाच आहे ना? त्याच्याशिवाय हे सगळं शक्य तरी असतं का? हे सगळे नसते तर तुम्ही तरी असते का? आणि तुम्ही सरळ सरळ त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहात. अभिला कुठेतरी रियाचं बोलणं पटत होतं. आतापर्यंत त्याने कधीच असा विचार केलेलाच नव्हता आणि त्याच्या मनात असा विचार कधी आलाच नव्हता. आणि विशेष म्हणजे तो गुपचाप रियाचं बोलणं ऐकतही होता. पण आता रियाला मात्र भीती वाटायला लागली होती, कारण ते बोलून तर गेली होती, पण समोरून अभि मात्र काहीच बोलत नव्हता, तो शांतच होता. रिया स्वतःशीच बडबडत होती, अरे देवा, नको इथे हिरोगिरी करायची असते मला. आता रागात येऊन त्यांनी तुला कामावरून काढून टाकलं तर आता काय करायचं? यांना तर लगेच मिळून जाईल दुसरी सेक्रेटरी, मला पण जॉब कुठून मिळेल? रिया तिच्या विचारातच होती की अभिंच्या आवाजाने ती भानावर आली. अभि म्हणाला, Okay fine, I am coming. Riya म्हणाली, यस, काही म्हणाले का तुम्ही? अभि म्हणाला, मिस रिया, चलता ना बाहेर, सगळे वाट बघत असतील. रिया म्हणाली, हो हो. अभि त्याच्या केबिनमधून बाहेर आला तसे सगळे त्याच्या भोवती गोळा झालेलेच होते. सगळ्यांनी त्याला बुके दिले, त्याचं अभिनंदन केलं. रिया मात्र दुरूनच हे सगळं बघत होती. अभि म्हणाला, Thank you so much, really thank you so much. खरं तर माझ्या यशांमध्ये मोलाचा वाटा तर तुमचाच आहे ना. तुम्ही सगळे नसते तर कदाचित मीही नसतो. असंच सोबत काम करत राहू आणि पुढं जात राहू. अभिचं बोलणं ऐकून रिया पुन्हा एकदा चकितच झाली, कारण तो तेच सगळं बोलत होता जे ती आतमध्ये त्याच्या केबिनमध्ये ती बोलली होती. अभि म्हणाला, आज संध्याकाळी घरी एक पार्टी आहे, तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे, सगळे या. आता चकित होण्याची वेळ मात्र आकाशची होती, कारण इतके वर्ष झाली अभिने कधीच एकाही कर्मचाऱ्याला घरी फंक्शनसाठी बोलावलेलं नव्हतं आणि आज चक्क त्याने पूर्ण ऑफिसला आमंत्रण दिलेलं होतं. आकाशने मनातच रियाला दाद दिली. अभिच्या केबिनमध्ये परत आला, त्याच्या मागे मागे रिया पण आली होती. अभि म्हणाला, No what happen Miss Riya, आणखीन काही राहिलं का? रिया म्हणाली, नाही म्हणजे होते. रियाने तिचा हात समोर केला. रिया म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन सर. अभि म्हणाला, हो thank you, thank you so much Riya. आणि तुम्ही मला येताच मिस रिया रात्री पार्टीला या, आणि हो तुमच्या आईला आणि वेदूला पण सोबत घेऊन या.
रिया, त्या दोघी येतील की नाही मला माहीत नाही, पण मी मात्र नक्कीच येईल. रात्री रिया खूप छान तयार झाली होती. तिच्या आईने तिला जबरदस्तीने लाँग गाऊन घालायला लावलेला होता. रिया छान पर्पल कलरचा शिवलेस गाऊन घालून तयार झालेली होती. तिने केस मोकळे सोडलेले होते, पण मेकअप मात्र जास्त काही केला नव्हता. थोड्याच वेळात राधिका रियाकडे आली. ती पण छान तयार झालेली होती. ग्रीन कलरचा ड्रेस मध्ये ती पण खूप भारी दिसत होती. राधिका म्हणाली, वाव रिया, तू किती सुंदर दिसत आहेस. रिया म्हणाली, thank you Radhika, पण मला ना थोडं अवघडल्यासारखं वाटत आहे गं या ड्रेसमध्ये. राधिका म्हणाली, अगं वाटणारच ना, खूप दिवसांनी घातला आहेस ना तू असे कपडे, पण थोड्या वेळातच वाटेल तुला अवघडल्यासारखं, नंतर काही नाही वाटणार. बाकी आपल्याला आधीच खूप उशीर झालेला आहे, आकाश आधीच तिथे पोचलेला आहे, आपल्याला पण आता निघायलाच हवं. रिया म्हणाले, हो हो चल. दोघीही टॅक्सी करून निघाल्या. खरं तर वेदूही मागे लागलेलीच होती, पण कविताबाईंनी तिला समजावून घरीच ठेवून घेतलं होतं, कारण रियाला परत येईपर्यंत उशीर झाला असता तर, आणि वेदूला रात्री लवकर झोपायची सवय आहे, नंतर मग वेदूमुळं रिया पण अटकून पडली असती, म्हणून कविताबाईंनी रियाला एकटीला जायलाच सांगितलं. रस्त्यात गाडी थांबून रियाने एक छानसं गिफ्ट पण घेतलं अभिसाठी. रिया म्हणाली, राधिका, सर म्हणाले होते की पार्टी त्यांच्या घरी आहे, पण हा रस्ता तर दुसरा आहे ना, पार्टी नेमकी कुठं आहे गं? राधिका म्हणाली, अगं तुला जे घर माहीत आहे ना तिथे नाही आहे पार्टी, दुसऱ्या घरी आहे पार्टी, जिथे आता तो राहतो. रिया म्हणाली, दुसरं घर म्हणजे? राधिका म्हणाली, हो अगं अभिचे या शहरात 3 घर आहेत. एक जिथे तो आता सध्या राहतो, एक जिथे त्यांचे आई वडील आणि पूर्ण फॅमिली राहते, आणि एक जिथे तू जाऊन आली आहेस ना ते, तिथे आधी तो आणि दीपा राहायचे. रिया म्हणाली, दीपा? ही दीपा कोण आहे गं? राधिका म्हणाली, अगं दीपा अभिची गर्लफ्रेंड होती. रिया म्हणाली, काय गर्लफ्रेंड? राधिका म्हणाली, हो ते काय झालं, पण राधिका पुढं काही बोलणार तोच ते पोचले. राधिका म्हणाली, रिया अगं मोठी स्टोरी आहे ही, मी तुला हे सगळं नंतर सांगेल, आता चल तू. दोघीही आतमध्ये आला. मोठा बंगला होता, समोर एक मोठं गार्डन होतं. त्या गार्डनमध्ये सगळी व्यवस्था केलेली होती आणि रियाला मात्र आता आश्चर्य वाटत होतं की एवढ्या मोठ्या घरात फक्त एकच जण म्हणजे अभि सरच राहतात, पण मग हे त्यांच्या कुटुंबासोबत का नाही राहत? गार्डनमध्ये सगळीकडे खूप सारे लोक पसरलेले होते. खूप मोठमोठी मंडळी आलेली होती. राधिका आणि रिया एका ठिकाणी जाऊन उभ्या राहिल्या होत्या. रियाच्या ऑफिसमधल्या 2 मुली पण त्यांना जाऊन जॉईन झाल्या होत्या. वेटर लगेच ज्यूस घेऊन आला. थोड्या वेळात अभि बाहेर आला आणि एक एक करून सगळे त्याचं अभिनंदन करायला पुढे जाऊ लागले होते.
आकाश त्याच्यासोबतच होता आणि नेहमीसारखंच आजही अभि खूप भारी दिसत होता. व्हाईट शर्ट, त्यावर ब्लॅक कोट, त्याचा रुबाबच वेगळा होता. खूप सुंदर दिसत होता तो आज. राधिका हळूच रियाजवळ झुकली आणि तिच्या कानात कुजबुजली. राधिका म्हणाली, रिया, ते जे बाजूला गृहस्थ उभे आहेत ना, जे सगळ्यांशी बोलत आहेत, सगळ्यांचं welcome करत आहेत, ते अभिचे वडील आहेत बरं का. रिया म्हणाली, हो अच्छा. राधिका म्हणाली, आणि त्या ज्या बाई दिसत आहे ना, त्या बाजूला खुर्चीवर बसलेल्या आहेत, त्या अभिंच्या आई आहेत. रियाने त्या बाईंकडं निरखूनच पाहिलं. अभि सर पूर्ण त्यांच्या आईवर गेलेले आहेत. तसाच चेहरा, तसेच डोळे, पण त्यांची आई मात्र साधी दिसत होती खूप. या झगमगत्या पार्टीमध्ये त्या एक साधी साडी घालून आलेल्या होत्या. त्यांना पाहून कोणीही म्हणणार नाही की ह्या अभिषेक भोसल्यांच्या आई आहेत म्हणून. त्या एकदम एका कोपऱ्यात खुर्चीवर बसलेल्या होत्या. ना त्या कोणाशी बोलत होत्या ना त्यांच्याशी कोणी बोलत होतं. खरं तर तिथे पार्टीमध्ये हजर असलेल्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना माहीतच नसेल की ह्या आदित्य अभिसरांच्या आई आहेत म्हणून. आणि अचानक लगेच सगळ्यांच्या नजरा बंगल्याच्या गेटकडे वळल्या, कारण समोरून एक सुंदर, खूप सुंदर मुलगी आतमध्ये येत होती. ती मुलगी म्हणजे पूजा पांडे. पार्टीमध्ये असलेल्या सगळ्यांच्याच मुलींच्या नजरा तिच्यावर थिरावलेल्या होत्या. सगळेजण तिच्याकडे बघत होते आणि बऱ्याच मुली तिला बघून जळतही होत्या, कारण ती दिसतच तशी होती. रेड कलरच्या गाऊनमध्ये तिचा गोरा चेहरा अधिकच खुलून दिसत होता. तिच्या वडिलांसोबत ती पार्टीला आलेली होती. बाकी सगळ्यांच्या नजरा इग्नोर करून आल्या आल्या ती अभिजवळ जाऊन उभी राहिली. राधिका म्हणाली, यार कसली भारी आहे ना ही. हिची आणि अभिंची जोडी किती भारी दिसेल ना, खूप सुंदर. याचं जमायलाच पाहिजे यार. अभिने खरंच आता लग्नाला हो म्हणायलाच पाहिजे. रिया मात्र काहीच बोलली नाही. का का माहिती, पण तिला पूजांचा आता हेवा वाटायला लागत होता. राधिका म्हणाली, रिया अगं काय विचार करत आहेस तू? चल आपण पण अभिला आपल्या त्यांच्यासाठी आणलेले गिफ्ट देऊन टाकूया ना. राधिका आणि रिया पुढं आल्या. आकाश आणि राधिका दोघांनीही अभिला गिफ्ट दिलं. राधिका म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन यंग मॅन. अभि म्हणाला, thank you, thank you so much my beautiful lady. Akash म्हणाला, तसं हे गिफ्ट राधिकाने खास तुझ्यासाठी तिच्या आवडीनं घेतलेलं आहे अभि. अभि म्हणाला, oh that's so nice of you Radhika. Radhika म्हणाली, you are most welcome dear. आणि रियाने पण तुझ्यासाठी खूप छान गिफ्ट आणलेलं आहे.
रिया दे ना गं, रिया म्हणाली. खरं तर रियाने सकाळीच ठरवलं होतं की अभिला गिफ्ट द्यायचं म्हणून, कारण सकाळी सगळे बुके वगैरे घेऊन आलेलेच होते ऑफिसमध्ये आणि तिला तर तेव्हा काहीच माहीत नव्हतं म्हणून तिने गिफ्ट आणलेलं नव्हतं. म्हणून आता तिने रस्त्याने गाडी थांबवून गिफ्ट घेतलेलं होतं. तिने एक छानशी साधी वॉच घेतलेली होती अभिसाठी, पण आता अभिच्या हातातील महागडी आणि ब्रँडेड घड्याळ बघून तिला ते द्यावंसं वाटलंच नव्हतं. पण आता राधिका बोलल्यावर तिच्याकडे पर्यायही नव्हता राहिला ना. तिने अभिच्या हातात गिफ्ट दिलं. रिया म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन सर. अभि म्हणाला, thank you, thank you so much miss Riya. Pooja मात्र हातात वाईनचा ग्लास घेऊन वाकडं तोंड करून या सगळ्यांकडे बघत होती. तिला वाटत होतं की अभि कुठं या मिडल क्लास लोकांमध्ये अटकलेला आहे. तेवढ्यातच डान्ससाठी घोषणा झाली आणि राधिकाने जबरदस्तीसाठी आकाशला डान्स करण्यासाठी घेऊन गेलेली होती. आता तिथे रिया एकटीच अटकलेली होती. ती तिथून बाजूला होणार तोच अभि तिच्याशी बोलत होता. अभि म्हणाला, मिस रिया, तुम्ही वेदूला नाही घेऊन आल्यासोबत? रिया म्हणाली, नाही, ती लवकर झोपते ना म्हणून नाही आणलं तिला, आणि मग आईला पण तिच्यासोबत घरीच राहावं लागलं. तेवढ्यातच बाजूला उभ्या असलेल्या एका बाईंचा धक्का लागला रियाला आणि त्या बाईंचा हातात असलेला ज्यूस थोडासा रियाच्या ड्रेसवर पण सांडलेला होता. अभि म्हणाला, मिस रिया, तुम्ही वॉशरूमला जा आतमध्ये आणि ड्रेस वॉश करून या. रिया म्हणाली, नाही नाही, ठीक आहे, जास्त काही सांडलेलं नाही आहे, थोडासाच आहे, एवढं काही नाही. अभि म्हणाला, लगेच साफ केलं तर डाग निघून जाईल ना पटकन. रिया म्हणाली, ठीक आहे. रिया आतमध्ये आली तर घर बाहेरून जेवढं सुंदर दिसत होतं तेवढंच त्यापेक्षा जास्त मोठं आतमधून वाटत होतं तिला. आता एवढ्या मोठ्या घरात नेमकं वॉशरूम कुठं शोधायचं हेच तिला कळत नव्हतं. ती इकडं तिकडे शोधू लागली आणि ते दिसतही नव्हतं. एवढ्या मोठ्या घरात कुठं शोधणार आणि असं कोणत्याही रूममध्ये घुसून तिलाही बरोबर वाटत नव्हतं. इकडे मात्र अभिची नजर सारखी आतमध्ये जात होती, कारण रिया अजून बाहेर आलेली नव्हती ना म्हणून. त्या दिवसांसारखी गेली की काही पडून त्याचं लक्ष नव्हतं लागत ना कुठं. शेवटी तोच आतमध्ये आला तर त्याला रिया मात्र कुठेच दिसली नव्हती. तो त्यांच्या रूममध्ये आला आणि त्याने वॉशरूमचा दरवाजा ओपन केला तर आतमध्ये तो बघतच राहिला, कारण आतमध्ये रिया होती. ती खाली वाकून तिचा ड्रेस साफ करत होती. त्यातच तिच्या एका खांद्यांवरचा ड्रेसचा बेल्ट खांद्यांवरून खाली उतरला होता. तिच्या खांद्यावर एक तीळ पण होता आणि नेमकं अभिची नजर तिथेच खिळली. कोणाचा तरी भास झाला म्हणून रियाने मान वर करून पाहिलं तर अभिला बघून ती पण थबकली. त्यात त्याची नजर कुठं आहे हे बघून तर तिच्या अंगावर सरकन काटाच आला. तिने लगेच तिचा ड्रेसचा बेल्ट वर केला आणि अभि भानावर आला. आता मात्र अभिलाच स्वतःचाच राग येऊ लागला. त्याला खूप वाईट वाटत होतं, असा कसा भान हरपून आपण वागू शकतोस.
अभि म्हणाला, I am so sorry, I am so sorry. मला माहिती नव्हतं की तुम्ही येथे आहात म्हणून. रिया म्हणाली, ते मला वॉशरूम दिसत नव्हतं ना, मग ही रूम ओपन दिसली मला म्हणून मी येथे आली. ही रूम तुमची आहे का? अभि म्हणाला, Actually yes, but no problem, you can continue. मी आहे बाहेर. अभि बाहेर निघून गेला आणि रिया छातीवर हात ठेवून तिचे श्वास कंट्रोल करायला लागली. आतापर्यंत खूप पण पुरुषांच्या नजरा तिच्यावर पडल्या होत्या. घाणेरड्या नजरा, ज्यांची नेहमीच तिला किळस वाटायची. आज तिला मात्र अभिची ही नजर हवीहवीशी वाटत होती. तिचं तिलाच आश्चर्य वाटत होतं. अचानक आलेल्या आईपणामुळं तारुण्य तिचं कधी बहरत गेलं तिला कळालंच नाही. इतके दिवस जणू झोपलेल्या तिच्या देहाला नवीन चेतना मिळालेली होती आणि हे सगळं तिला नकोसं नको वाटत होतं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.